नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आत्ताच आपण व्हॉट्सअपवरती आणि सगळीकडे सध्या एक GR जो आहे, शासन आदेश असा जातोय आणि प्रत्येकजण विचारते, साहेब काय आहे त्याचं जरा सांगा ना, त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवा. आणि कोणी दुसरा व्हिडिओ त्याच्याबद्दल बनवला असेल तर तो मला पाठवतात आणि हे खरं आहे का हे विचारतात. म्हणून आता मित्रांनो, एवढा खूप वेळ झाला आहे रात्री, तरीसुद्धा आपल्याला हा व्हिडिओ बनवतो आहे आपल्यासाठी. आणि जी माहिती उपयुक्त आहे, आपण थोडी माहिती घेतली त्याच्याबद्दल आणि थोडं याच्याबद्दल आधीच आपल्याला कल्पना होती, माहिती होतं, यामध्ये काय बदल हवे होते हेही माहिती होतं. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. विषय कोणता आहे मित्रांनो? मंडळातील सुरक्षा रक्षक म्हणजे मंडळात सुरक्षा रक्षक नोंदीत करून घेण्याकरता त्यांची नियमावली जी आहे ती नियमावली आता शासनानं प्रसिद्ध केली आहे. म्हणजे काय निकष लावले आहेत त्याला, सगळ्या काय गोष्टी त्याच्यामध्ये शासनानं ठेवलेल्या आहेत. सर्वतः नोंदीत सुरक्षा रक्षक कसा करायचा त्याच्या पद्धतीनं आहे. काल 27 तारखेला हा मित्रांनो महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरी नियमन व कल्याण अधिनियमन 1981 आपलं सुरक्षा रक्षक मंडळ अंतर्गत तयार केलेल्या 2002 <laughs> हे 2002मध्ये आहे ना मित्रांनो, कलम 14मध्ये जिथं एनी सुरक्षा रक्षक होतं तर ते एनी पर्सन म्हणजे कोणीही व्यक्ती. पहिलं काय होतं 1981पासून एनी सिक्युरिटी म्हणजे फक्त कोणी पण सुरक्षा रक्षक असं होतं. त्या 2002मध्ये बदल केला त्यामध्ये आणि तिथून पुढं एनी पर्सन म्हणजे कोणीही तो सुरक्षा रक्षक असलाच पाहिजे असं काही नाही, तोही उमेदवार सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदीत होऊ शकतो. हा शासन निर्णय आहे मित्रांनो. याच्यामध्ये आत्ता हा नव्यानं 2025मध्ये शासन निर्णय घेतल्याचा नवीन निघाला आहे हा. याच्यामध्ये प्रामुख्याने <clears throat> सुरक्षारक्षक मंडळातील सुरक्षारक्षक नोंदीत करण्याकरता कार्यपद्धती, निकष, शैक्षणिक पात्रता, मैदानी शारीरिक चाचणी व इतर निकष खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेले आहेत. आता तुम्हाला मी व्यवस्थित वाचून दाखवतो मित्रांनो, थोडंसं याला मोठं करूया असं आणि वाचूया. सुरक्षारक्षक मंडळाच्या कार्यक्षेत्रामधील म्हणजे जे सुरक्षारक्षक मंडळ ज्या कार्यक्षेत्रामध्ये आहे, ज्या जिल्ह्यामध्ये आहे, तेथील नोंदीत असलेल्या आस्थापनाकडून मंडळाकडे सुरक्षारक्षकाची जेवढी मागणी प्राप्त झाली आहे तेवढ्या सुरक्षारक्षकांची संख्या आणि त्याच संख्येत 10% वाढ एवढी. म्हणजे समजलं काय मित्रांनो तुम्हाला? आता एखाद्या आस्थापनेनं जर मागणी केली असेल तर आमच्याकडे 100 सुरक्षारक्षक पाहिजेत, लेखी स्वरूपामध्ये पाहिजे का ते पण जर मागणी केली असेल तर त्याच्यावरती 10% म्हणजे 110 सुरक्षारक्षक नोंदीत सुरक्षारक्षक मंडळकर उपरोक्त नमूद केलेल्या सुरक्षा रक्षक नोंदणी प्रक्रिया राबवण्याकरता प्रत्येक मंडळाने प्रथम शासनाची मान्यता घेणे आवश्यक आहे. म्हणजे कोणत्याही सुरक्षा रक्षक मंडळाला स्वतःहून हे सर्व काही असलं, कंपनीकडून मागणी आली आस्थापनेकडून, तरीसुद्धा शासनाची परवानगी घेणे बंधनकारक आहे. सुरक्षा रक्षक मंडळाच्या कार्यक्षेत्रात नोंदीत असलेल्या आस्थापनाकडून मंडळाकडे सुरक्षा रक्षक पुरवण्याकरता लेखी मागणी, मी सांगितले त्या पद्धतीने ही लेखी मागणी असणं जरुरीचं आहे. आता सुरक्षा रक्षक नोंदणी प्रक्रियेमध्ये राबवण्यात येणारे प्रसिद्ध म्हणजे जाहिराती कार्यपद्धती काय आहे. मध्यंतरी आपल्याला पूर्वीपासून चालत आले की वर्तमानपत्रामध्ये जाहिरात सुरक्षा रक्षक मंडळ द्यायचं आणि ऑनलाईन पोर्टलवरती सुद्धा त्याची माहिती असावी. ही थोडक्यात एकच आपण वाचूया. ह्याच्यामध्ये सुरक्षा नोंदणी करण्याकरता प्रत्येक सुरक्षा रक्षक मंडळाने वर्तमानपत्रामध्ये जाहिराती प्रसिद्धी करून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवावेत. आता खालील आणखीन त्यांचं निकष वगैरे भरपूरसे आहेत. म्हणजे ते कोणत्या कोणत्या भाषेमध्ये द्यावं, मराठीमध्ये द्यावं, हिंदीमध्ये द्यावं, इंग्लिशमध्ये द्यावं, उर्दू भाषेमध्ये द्यावं, असं सर्व काय त्याच्यामध्ये दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या पद्धतीनेच आहे, थोडंसं महत्त्वाचं आहे. आता सुरक्षा रक्षकांची नोंदणी करण्याकरिता आवश्यक असलेले पात्रतेचे निकष, त्याला ओपन भरती म्हणतो की नाही, त्याच्याबद्दल चाललं आहे आपलं. वयोमर्यादा, उमेदवाराचे किमान वय 18 वर्ष व कमाल वय 35 वर्ष असणे जरुरीचं आहे. शैक्षणिक पात्रता 12वी पास असणं उत्तीर्ण जरुरी आहे. अधिवास, सदर उमेदवाराचे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेस्टिक सर्टिफिकेट असणं जरुरीच आहे. काय? Domestic certificate. सुरक्षा रक्षकाची भरती ज्या आस्थापनेतून सुरक्षा रक्षक पुरवण्याचे मंडळाने ठरवलेले असेल त्या आस्थापनेचे त्याची जमीन संपादित म्हणजे भूसंपादन, प्रकल्पग्रस्त ज्याला म्हणतो ते प्रकल्पग्रस्तांसाठी सुद्धा आहे. सुरक्षा रक्षकाच्या मंडळाच्या कार्यक्षेत्रातील ऐच्छिक बदली असेल तर अथवा पूर्णतः रिक्त पद असल्यास बदली करता येतील. थांबा जरा, थांबा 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 थांबा. मुख्य मालकाच्या शिफारीनुसार नोंदणी केलेल्या सुरक्षा रक्षकाची कोणत्याही परिस्थितीत बदली करता येणार नाही मुख्य मालकाची. आता जाऊ दे, हे समजलं का तुम्हाला? <laughs> समजने वाले को इशारा काफ़ी है. असो, शारीरिक पात्रता. आता ह्याच्यामध्ये शारीरिक पात्रता, मुख्य मालक म्हणजे मित्रांनो आस्थापनेच्याबद्दल त्यांनी दिलेलं आहे. ते म्हणजे नोंदीत ज्या ठिकाणी मागणी केली असते त्या ठिकाणी पुरवठा असतो, त्याबद्दल थोडक्यात ते आहे. आता उंची एक पहिले 162 होते, आता इथे 165 सेंटीमीटर पाहिजे. वजन पाहिजे तुमचं 50 किलो आणि छाती पाहिजे मित्रांनो किती, 79 ते 84. हे आहे उमेदवार पुरुष उमेदवाराचं. महिला उमेदवाराची उंची पाहिजे मित्रांनो कमीत कमी 158 सेंटीमीटर पाहिजे. 45 किलो वजन पाहिजे, कमीत कमी 45 किलो वजन पाहिजे.
उपरोक्त निकष बसणाऱ्या उमेदवाराची मैदानी परीक्षा खालीलप्रमाणे असेल. मैदानी परीक्षासुद्धा घेण्यात येईल. मैदानी चाचणी एकूण 100 गुणाची असेल. मैदानी चाचणी उत्तीर्ण होणाऱ्या किमान 50% गुण मिळवणे आवश्यक आहे. 100पैकी तुम्हाला 50 तर मार्क त्या मैदानी चाचणीमध्ये पडले पाहिजेत. मैदानी चाचणीमध्ये अनुत्तीर्ण अर्जाचा अंतिम गुणवत्ता यादीमध्ये विचार केला जाणार नाही. अनुत्तीर्ण झालेल्या सुरक्षा रक्षकांचा मैदानी चाचणीत एकूण गुण बेरीज असलेल्या त्यात ठेवून मैदानी चाचणी निकष तयार करण्यात येईल. मैदानी परीक्षा एकूण 100 गुण आहेत. आता मैदानी चाचणी मित्रांनो, पुरुष उमेदवारांसाठी धावणे पहिलं थोडंसं कमी होतं, आता 1600 मीटर दिले. 1600 मीटर आणि 100 मीटरसुद्धा धावणे आहे. महिलांच्यासाठी 800 मीटर धावणे आहे आणि 100 मीटरसुद्धा धावणे आहे महिलांच्यासाठी. आता ह्याच्यामध्ये आहे ना मित्रांनो, त्यांनी थोडंसं वेळेचं म्हणजे कोणत्या वेळेमध्ये तुम्ही येऊ शकता, एक दोनच वेळ आपण ह्याच्यामध्ये घेऊया. 5 मिनटं 10 सेकंद त्याला 40 गुण आहेत त्या उमेदवाराला, आणि 5 मिनटं 10 सेकंदापेक्षा जास्त म्हणजे 30 सेकंद वगैरे असं झालं तर 36 गुण आहे त्याला. मग असं 5-5 सेकंद किंवा 10-10 सेकंदाचा जर फरक असेल तर 32, 28, 24 असं गुण त्याला त्याच्यामध्ये आहेत. आणि 7 मिनटाच्या 7-7.5 मिनटाच्या नंतर जर तुम्ही आलात तर तुम्हाला कोणतेही गुण पकडलं दिलं जाणार नाही बरं का मित्रांनो. ह्याच्यामध्ये महिलांच्यासाठी पण तसंच आहे मित्रांनो. महिलांच्यासाठी सुद्धा जे 800 मीटर धावणे आहे ते 8 पॉईंट. आता ह्याच्यामध्ये गोळाफेकसुद्धा आहे मित्रांनो. 100 मीटर धावणे पण आहे. 100 मीटर धावण्याला तुम्हाला 11.50 सेकंद दिलेले आहेत, त्याला 30 गुण आहेत. 11.50 म्हणजे 50 त्याच्यापेक्षा जास्त जर वेळ झाला तर 24, 20, 16, 12 असं त्याचं थोडंसं हे लावले. गोळाफेक आहे, गोळाफेक तुम्हाला 8.50 मीटर म्हणजे त्याला 30 गुण दिलेले आहेत. 8.50 मीटर तुमचा गेला पाहिजे, त्याच्यापेक्षा 7.90 मीटरपर्यंत आला तर त्याला 24 गुण, असे गुण क्रमांक त्याच्यामध्ये दिलेले आहेत. महिला उमेदवारांसाठी सुद्धा धावण्याच्या 2 मिनटं 50 सेकंद दिलेले आहेत 80 मीटर धावायला, त्याला 40 गुण आहेत. मग ते 2 मिनटं 50 सेकंद असं, मग 36 गुण, 34 गुण, 32 गुण, 28 गुण असं आहे. आणि तुम्हाला 100 मीटरमध्ये सुद्धा त्यांचं आहे, 14 सेकंद दिलेले आहे त्यांना 100 मीटर धावण्यासाठी, त्याला 30 गुण आहेत. आणि गोळाफेकसुद्धा आहेत महिलांच्यासाठी, ते 600 मीटर गेला पाहिजे, त्याला हे 30 गुण दिलेले आहेत महिला उमेदवारांच्यासाठी. आता ह्याच्यामध्ये सुरक्षा रक्षकाच्या नोंदणी प्रक्रियेमध्ये खालील विशेष अंतर्प्राप्त उमेदवारांना घ्यावयाचे अधिगुण म्हणजे तुम्ही MSCIT जर केलं असेल, MSCIT, तर त्याला 4 गुण आहेत बरं का. MSCIT जर केलं असेल तर तुम्ही NCCचं अ ब क असं आहे त्याला, अ ब क म्हणजे 3 त्याला वर्ग आहेत, अ ब क. अशा NCC ज्यांनी केलं असेल त्यांना माहिती आहे बघा, त्याला अ ग्रेड, ब ग्रेड आणि क ग्रेड असं असतं. त्याच्यामध्ये अ ग्रेड असेल तर 2, ब आणि कला, बला 4 आणि कला 6 असं त्यांनी मार्क्स हे दिलेले आहेत. परंतु हे जे मार्क आहे की नाही, अंतिम गुणवत्ता यादीत नोंदीत चाचणी गुण, प्राप्त गुण व अधिक गुण मिळून निश्चित करण्यात येईल. हे गुण सगळं मिळून तुम्हाला त्याचं निश्चित करण्यात येईल, म्हणजे ह्याचंसुद्धा तुम्हाला फायदा त्या उमेदवाराला आहे. आता वैद्यकीय तपासणी व चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र हे पहिल्यापासून चालत आलेलं त्याच्यामध्येच आहे की तुम्हाला शारीरिक ज्याला आपण मेडिकल म्हणतो, मेडिकल हे कोणत्याही आपल्या गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन करायला सांगतात. त्या हॉस्पिटलचं नाव आणि तुम्हाला सुरक्षा रक्षक मंडळ एक पत्र देतं, ते पत्र घेऊन जायचं. चारित्र्य पडताळणी म्हणजे तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन लागतं, ते पोलीस व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा मंडळ पत्र देतं. ते पत्र दिल्यानंतर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता या तुम्ही कसंही त्यामध्ये करू शकता. नोंदणी प्रमाणपत्र, उमेदवाराची यादी, वैद्यकीय तपासणी उत्तीर्ण झालेल्या उमेदवाराचे गुणोत्तर निवडणुकीची तयारी करण्यात येईल. अंतिम निवडसूचीमधील उमेदवारांना संबंधित सुरक्षा रक्षक मंडळाच्या प्रत्यक्ष यादीमध्ये घेण्यात येईल. समजलं? आता सुरक्षा रक्षक मंडळातील नोंदीत कार्यरत सुरक्षा रक्षकांच्या जागी अनुक्रम तत्वावरती त्यांच्या वारसाची नोंदणी करण्याचे निकष अनुक्रम तत्वावरती. मित्रांनो, हा जो विषय आहे ना, ह्याच्यामध्ये शासनानं बदल करायला पाहिजे होता, परंतु नाही केला. मागणी होती मित्रांनो भरपूरशा 2022मध्ये, 2020पासून मागणी आहे की जे सुरक्षा रक्षक मेडिकल अनफिट आहेत त्यांना काहीच करता येत नाही, त्यांच्या कुटुंबाचं काय? अनुक्रम तत्वावरती म्हणजे मृत्यूच्या पश्चात त्यांच्या जो कोणी वारस असेल त्या वारसाला पहिला हक्क मिळतो त्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबामध्ये आणि त्याला नोंदित करता येतं. आता त्याचीसुद्धा पात्रता ठेवली, त्याची पात्रता मित्रांनो तुम्हाला जास्त काही नाही, वयोमर्यादा 40च ठेवली इथं. <laughs> वयोमर्यादा 40. मला हे काय त्यांचं पटलं नाही मित्रांनो. म्हणजे सुरक्षा रक्षक नोंदीत अमृत पावलेल्या जागी प्रथम मृत सुरक्षा रक्षकाचे पतीपत्नीस त्यांचे शारीरिक व शैक्षणिक पात्रतेचे निकष पूर्ण करत असल्यास नोंदणी करण्यात येईल. म्हणजे त्यांनीसुद्धा हे मैदाने वगैरे सगळं द्यायला लागणार आहे. मृत सुरक्षा रक्षकाच्या प्रति इच्छुक सुरक्षा पात्र नसल्यास त्याचे पाल्य मुलगा किंवा मुलगी शारीरिक व शैक्षणिक पात्रतेचे निकष पूर्ण करत असल्यास मंडळात नोंदणी करण्यात येईल.
त्यांनीसुद्धा हे द्यायचं आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो जो विषय आपण लावून धरला होता, पहिला तर प्रथम 2022मध्ये एक बैठक, 2021मध्ये एक बैठक झाली होती. हसन मुश्रीफ साहेब कामगार मंत्री असताना आपले अशोक पाटील साहेब यांनी हा मुद्दा मांडला होता आणि तिथं जवळजवळ ते हो म्हणाले होते कामगार मंत्री महोदय, परंतु तिथून पुढे काय झालं नाही, काहीच या गोष्टीचा पुढं काहीच झालं नाही या गोष्टीचं. आणि आज तागायत ते सुरक्षा रक्षक जे खरोखर मेडिकल अनफिट आहेत ते येत आहेत संघटनेकडे, येत आहेत मंडळाकडे. त्यांची कुटुंबाची फार दयनीय अवस्था आहे हो, फार दयनीय अवस्था आहे मित्रांनो. जिवंतपणे त्यांना ते सगळं पाहावं लागतंय, जिवंतपणे ते मेल्यासारखे आहेत मित्रांनो, एवढं वाईट अवस्था त्यांची आहे. कुटुंबाचा प्रमुखच तसा असेल तर कुटुंब चालेल कसं, आधार कसं देणार ह्या याच्यामध्ये मित्रांनो. इथून पुढे त्यांच्या बरंचसंच आहे, म्हणजे ते निकष वाचायला मला आवडतही नाही आहे आणि हा मुद्दा मला काय पटलेला नाही आहे शासनानं जो दिला आहे तो. आणि कोणता संघटनावाला आता जाणार आहे तो बाबा हायकोर्टामध्ये जावं लागेल आणि याला चॅलेंज करावं लागेल या सगळ्या काय गोष्टीला. चॅलेंज करण्यासारखं कोणी आहे आता आणि कोणी करणार का, प्रश्नचिन्ह. आता याच्यामध्ये मुख्य मालकाच्या शिफारीनुसार नोंदणी हे सुद्धा मित्रांनो फार जबरदस्त आहे याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे ज्या सुरक्षारक्षक इच्छुक आहेत त्यांनी जर अपील केलं मंडळाकडे तर पहिलं होतं बाबा मित्रांनो 160 ते 190 दिवसाचा त्यांना जे आपलं काम केलेलंच हजेरी पटलं दाखवायचं होतं, तिथं आता 180 दिवस केलेले आहेत. आणि शिफारस केलेल्या सुरक्षा रक्षकांनी शारीरिक व शैक्षणिक पात्रतेचे शासन निर्णयाचे नमूद केलेले निकष पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजे त्यांनीसुद्धा ही मैदानी चाचणी वगैरे सर्व काही करायची आहे. मैदानी चाचणी हे पोलीस निरीक्षक यांच्या आणि सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्ष यांच्या निगराणीखाली पूर्णतः होईल. ते निगराणीखाली पूर्ण झाल्यानंतर त्याची अंतिम जी सूची यादी जी बनणार ती यादी पूर्ण पॅक सील पॅक करून सुरक्षा रक्षक मंडळाच्या हातामध्ये, मंडळाच्या अध्यक्ष यांच्या हातामध्ये असेल आणि ती यादी घेऊन जायचं आहे कामगार मंत्री महोदयांकडे आणि त्यांच्याकडून ती मंजूर करून घेतल्यानंतर मग ते पुढील सुरक्षा रक्षकांची नोंदणी जी आहे ती नोंदणी प्रक्रिया होणार आहे. मित्रांनो याच्यामध्ये त्यांनीसुद्धा हे फार, परंतु ह्याच्यामध्ये एक गोष्ट त्यांनी केलेली आहे, 180 दिवसाचा जर मागितलं असेल त्यांनी म्हणजे कमीत कमी 6 महिने त्या ठिकाणी काम करणारा तो सुरक्षा रक्षक असला पाहिजे, त्याचे त्या ठिकाणी काम केलेल्याचे हजेरी पटल जे असलं पाहिजे. तसेच इतर सर्व बाबी पूर्तता व पडताळणी झाल्या सुरक्षा रक्षकांना नोंदीत करण्यापूर्वी अर्ज केलेल्या दिवसापासून 90 दिवसाच्या आत त्याकरिता संबंधित मंडळांनी मैदानी परीक्षा योजित केले करणे बंधनकारक आहे. 90 दिवसाच्या आतमध्ये त्या सुरक्षा रक्षकांचं सर्व मैदानी चाचणी वगैरे जे नियोजन आहे ते करणं फार बंधनकारक आहे. तसेच संबंधित सुरक्षा रक्षकांनी नोंदणी परीक्षा किमान 50% म्हणजे आहे तसंच आहे ते 50% त्यांनीसुद्धा ते द्यावं लागणार आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा 12वी पास असणं जरुरीचं आहे. पहा मित्रांनो, याच्यामध्ये 12वी पास आत्ता जे नवीन पिढी जी आहे, नवीन जे मुलं आलेले उमेदवार आहेत ते आहेत 12वी पास आहेत, आता जवळजवळ सर्व शिक्षण घेत आहेत. क्वचितच एका दुसरा शिक्षण घेतला नसेल किंवा त्याला घ्यायचं होतं परंतु काही कारणास्तव ते घेऊ नाही शकले, असेही उमेदवार असतील, असेही आहेत लोक. आणि मग अशा उमेदवारांनी करायचं काय? पहिलं आपल्याला 8वी पास होतं, 8वी पास असेल तर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये नोंदणी व्हायची. मग आता काय, आता याला चॅलेंज कोण करणार? आणि भरपूर आहे हो हे जर वाटलं तर प्रामाणिक म्हणजे भरपूरशा गोष्टी याच्यामध्ये आहेत. पुढच्या ज्या गोष्टी आहेत ना त्यामध्ये काय वाचण्याचं हे नाही, परंतु तो जो सुरक्षा रक्षक आहे, जो सुरक्षा रक्षक काम करणार आहे त्याला 35 वयोमर्यादा नाही, 45 वयोमर्यादा आहे. म्हणजे सुरक्षा रक्षक काम करत असेल आणि त्यांना अपील केलं असेल मंडळामध्ये तर आहे, त्याचे आहे. परत एखाद्या आस्थापनेनं मागणी केली असेल तर त्याच्या संदर्भामध्ये आहे. अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आता मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की ह्या सगळ्या काय गोष्टी, ह्या सगळ्या निकष शासनानं सर्व अधिसूचना वगैरे काढलेलंच आहे. आणि अधिसूचना वगैरे काढल्यानंतर मग ह्याच्यामध्ये काय वाटतं तुम्हाला की या सगळ्या काय गोष्टीचं निकष जर आहेत ते बरोबर आहेत का? ओपन भरतीचं जर म्हटलं तर ठीक आहे, आणि जे वेटिंग, जे प्रतीक्षा यादी होती, जे आवेढवे करून ठेवत होते ते सुद्धा आहे. आणि 2-2 वर्षांना आता भरतीसुद्धा प्रक्रिया राबवायची आहे. आता ह्या सगळ्या काय गोष्टी आहेत शासनानं, त्याला चॅलेंज कोण करणार हा प्रश्न आहे. ह्या काय ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये थोडं शासनानं या सगळ्या बाबीचा विचार करायला हवा होता, परंतु नाही विचार केला. आणि याच्यामध्ये ज्या आस्थापना नोंदीत व्हायला पाहिजेत त्या आस्थापना कशा नोंदीत होतील, त्या सुरक्षा रक्षकाला न्याय कसा मिळेल? त्या सुरक्षा रक्षक ऑलरेडी काम करत असतो तो सुरक्षा रक्षकच, आणि त्याला परत आणखीन या सगळ्या काय गोष्टी कराव्या लागणार. या पण सगळ्या गोष्टी शासनानं थोडासा विचार करायला हवा होता, या गोष्टीचा विचार केला नाही. आणि आपण ओपन भरती ज्याला म्हणतो ती ओपन भरती केली तर वितरित करण्याकरता त्यांना तशी मागणी पाहिजे, तरच ती सुरक्षा रक्षक त्यांना रोजगार उपलब्ध होईल आणि प्रतीक्षा देणे. आता महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे, रायगड जिल्हा, पुणे जिल्हा, सांगली, सातारा, इतर जिल्ह्यामध्ये काय अवस्था आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामध्ये 5-5 वर्ष झाले ते भरती झालेले आहेत, पण त्यांना ड्युटीच नाही. काय करायचं त्या उमेदवारानं?
कसं भरोसा राहायचं? मित्रांनो, या सगळ्या काही गोष्टी आहेतच आहेत. आपण जास्त वेळ नको घेऊया. या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. जेवढ्या माझ्यापर्यंत समजल्या, थोडक्यातलं जेवढी माहिती होती ती तुमच्यापर्यंत माहिती होती. बरेचसेच अजून माहिती आहे. चांगलं आहे, पाहूया कोण कोण ह्याच्यावरती चॅलेंज घेते की काय करते, पाहण्यासारखं आहे. कारण न्याय मिळवून देण्याकरता सुरक्षा रक्षकांना संघटना असतात. संघटना कशा पद्धतीने ह्याचा विचार करतील, शासनासमोर मांडतील, तो सुद्धा एक प्रश्न आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली. नमस्कार.